नमस्कार, मी डॉक्टर कविता राणे. NDTV मराठीमध्ये आज आपण पाहणार आहोत कोकण एक्सप्रेस. कोकण एक्सप्रेस नेमकी कोणत्या दिशेनं धावणार आहोत? अर्थात ज्या कोकण एक्सप्रेस बद्दल आम्ही बोलतोय ती आहे राजकीय कोकण एक्सप्रेस. रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड कोकणामधल्या या दोन महत्त्वाच्या लोकसभेच्या जागा, खास करून रत्नागिरी सिंधुदुर्गच्या जागेवरून राजकारण रंगले. आता या दोन जागांवर सध्याची कोकणातली परिस्थिती नेमकी काय आहे हे आपण सुरुवातीला जाणून घेऊयात आणि नंतर या दोनही जागांबद्दल चर्चा करणार आहोत. ही चर्चा विशेष असणार आहे. ही चर्चा विशेष यासाठी असणार आहे कारण या चर्चेमध्ये मी सहभागी असणार आहे रायगडमधून. रत्नागिरी सिंधुदुर्ग या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणारं NDTV मराठीमध्ये एक माझा सहकारी आत्ता आपल्यासोबत आहे, विनोद तळेकर माझ्यासोबत आहे. आणि रायगड रत्नागिरी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी मी तर आहेच, पण आणखीन श्रीरंग खरे सुद्धा आहे जो मूळचा रत्नागिरीचा आहे. सगळे मिळून या दोनही मतदारसंघाची सध्याची काय परिस्थिती आहे हे पाहणार आहोत. पण त्या अगोदर 2014 आणि 2019 मध्ये या दोन्ही मतदारसंघामध्ये आकडेवारी नेमकी काय राहिली, कोण कोण उमेदवार होते, काय परिस्थिती होती हे सगळं जाणून घेऊयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. कोकण एक्सप्रेस कुणाची? सुरुवात करूयात रत्नागिरी सिंधुदुर्ग या मतदारसंघामधून. 2014चा विचार केला तर रत्नागिरी सिंधुदुर्ग या मतदारसंघामध्ये उमेदवार होते विनायक राऊत, शिवसेनेकडून निवडणूक लढवत होते आणि नितेश राणे काँग्रेसकडून निवडणूक लढवत होते. निलेश राणे विरुद्ध विनायक राऊत असा हा सामना होता ज्यामध्ये विनायक राऊत विजयी झाले. यानंतर 2019 मध्ये सुद्धा दोनही उमेदवारांमध्ये पुन्हा एकदा लढत झाली. विनायक राऊत विरुद्ध निलेश राणे असा सामना झाला ज्यामध्ये विनायक राऊत हे विजयी झाले. शिवसेनेच्या तिकिटावर विनायक राऊत लढत होते तर काँग्रेसच्या तिकिटावर निलेश राणे लढत होते. मतांची टक्केवारी पाहिली तर विनायक राऊत यांना जवळपास 50% मतं मिळाली. आणि यानंतर आपण जाऊयात रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये. रायगड लोकसभा मतदारसंघाची टक्केवारी नेमकी काय राहिली त्याकडे लक्ष टाकतोय. रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये अनंत गीते विरुद्ध सुनील तटकरे असा सामना झाला होता. 2014ला सुनील तटकरे पहिल्यांदाच लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणूक लढवत होते. शिवसेनेचे अनंत गीते आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील तटकरे यांच्या या सामन्यामध्ये अनंत गीते विजयी झाले, ज्यांना 40% मतं मिळाली होती. तर अगदी कमी फरकानं अनंत गीते यांचा विजय झाला होता, कारण सुनील तटकरे यांना 39.89% इतकी मतं मिळाली होती. याच रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये 2019ची परिस्थिती काय होती ती बघूयात.
2019 या लोकसभा मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा सामना झाला सुनील तटकरे आणि अनंत गीते यांच्यामध्येच, पण यावेळेस मात्र परिस्थिती बदलली, विजय बदलला. अनंत गीते यांना पराभवाचा सामना करावा लागला आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील तटकरे या निवडणुकीमध्ये विजयी झाले 47.49% मतं घेऊन, तर 44.42% मतं घेतलेल्या अनंत गीते यांना मात्र पराभव सहन करावा लागला. रत्नागिरी सिंधुदुर्ग या लोकसभा मतदारसंघाकडे आता सुद्धा सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे आणि याचं कारण हे आहे की केंद्रीय मंत्री नारायण राणे या निवडणुकीमध्ये आता रिंगणामध्ये उतरलेले आहेत. मतदारसंघ कुणाला जाणार या संदर्भातल्या चर्चा आधी होत्या, मग उमेदवार कोण असणार या संदर्भातल्या चर्चा होत्या, पण महाविकास आघाडीनं विद्यमान खासदारांनाच इथून तिकीट घोषित केलं होतं, त्यामुळे महाविकास आघाडीसाठी सुरुवातीलाच लढाई सुरू झाली होती, पण महायुतीची लढाई सुरू व्हायला काहीसा वेळ लागला. याचे सगळ्याचे काय परिणाम आहेत, विनोदकडे जाऊयात. विनोद,
अगदी कविता, जर सिंधुदुर्ग रत्नागिरी या मतदारसंघाचा विचार केला तर एक प्रामुख्यानं आपल्याला पाहायला लागेल की सिंधुदुर्ग रत्नागिरी म्हणजे राणे फॅक्टर तिथे कायमच, कुठलीही निवडणूक असो, मग ती ग्रामपंचायतीची असो, पंचायत समितीची असो, रायगड जिल्हा परिषद असो, जिल्हा परिषदेची असो किंवा विधानसभा आणि लोकसभा, राणे फॅक्टर तिथे कायम महत्त्वाचा राहिला आहे. ही निवडणूक वेगळी अशासाठी आहे कारण दोन वेळा 2014 आणि 2019ला विनायक राऊत या मतदारसंघातून निवडून आले, मात्र त्यावेळेला मोदी लाट होती आणि या मोदी लाटेत त्यांना जवळपास 4.5 लाख पहिल्या निवडणूक दुसऱ्या 2019ला आणि 5 लाख मतंही 2014ला म्हणजे मोदी लाटेत मिळाली होती. 5-5 4.5 लाख अशा मतांनी ते निवडून आले होते. जवळपास मार्जिन जे होतं ते 1.75 लाखांचं होतं. त्यामुळे ती लाट यावेळेला त्यांच्या मागे नाही आहे. मोदींच्या विरोधात म्हणजे मोदी ज्या पक्षाकडनं ज्या पक्षाचं नेतृत्व करतायत तो पक्ष आता त्यांच्या विरोधात आहे, त्यामुळे ती एक शक्ती त्यांच्यासोबत नसणार आहे. पण शिवसेना म्हटली की सिंधुदुर्ग म्हटला की हा शिवसेनेचा बालेकिल्ला कोकणच खरं तर, कारण मुंबईतला चाकरमानी हा रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये ही शिवसेना घेऊन गेला आणि साधारण 80च्या दशकापासून शिवसेनेनं तिथं हातपाय पसरायला सुरुवात केली आणि तेव्हापासून शिवसेनेचं तिथे वर्चस्व राहिलंय. पण ही निवडणूक पहिल्यांदा अशी घडते की जिथे बॅलेट मशीनवर, EVM मशीनवर शिवसेनेचा धनुष्यबाण नसणार आहे, कारण विनायक राऊत हे शिवसेनेचे आत्तापर्यंतचे उमेदवार, आता इथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं लढत आहेत, पण त्यांचं चिन्ह मशाल आहे. आणि दुसरीकडे काँग्रेस आणि शिवसेनेकडनं लढलेले नारायण राणे हे आता भाजपच्या कमळ चिन्हावर लढत आहेत, त्यामुळे यावेळेला धनुष्यबाण नाही आहे. शिवसेनेचा जो कोर वोटर आहे त्याचा गोंधळ होण्याची यामुळे शक्यता आहे. दुसरा एक मुद्दा असा महत्त्वाचा आहे की जर तिथलं पक्षीय बलाबल लक्षात घेतलं तर साधारण सेम सेम पक्षीय बलाबल आहे रत्नागिरीमध्ये आणि सिंधुदुर्गातले जे 6 आमदार आहेत त्यापैकी 3-3 आमदार दोन्ही पक्षांकडे आहेत. त्यामुळे तसं म्हटलं तर ही निवडणूक 50-50% 50-50 आपण देऊ शकतो. तिथले महत्त्वाचे जे इश्यू आहेत त्यातला एक जो मुंबई गोवा महामार्ग होता तो आता बऱ्यापैकी सॉर्ट आउट झालेला आहे, कारण रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमधला जो भाग होता तो पूर्णतः आता पूर्ण झालेला आहे. त्यामुळे चाकरमानी सध्या त्या मुद्द्यावर बोलत नाही आहे. पण ही निवडणूक विशेष काय आहे कविता, तर ही निवडणूक खूप सायलेंट आहे. या अगोदरपर्यंत कसं होतं कोकणातली निवडणूक म्हणजे रक्तरंजित निवडणूक, एखादा मर्डर, एखादी मारामारी ही ठरलेली असायची, पण यावेळेला तसं झालेलं नाही आहे. कोकणातला वोटरसुद्धा तितकाच सायलेंट आहे, तो अजूनही एक्सप्रेसिव्ह दिसून आलेला नाही आहे. कारण आत्तापर्यंत असं होतं की एक माहोल तयार होतो कोकणात आणि मग मारामाऱ्या, भांडणं या सगळ्याला ऊत येतो, पण सध्या इश्यू बेस्ड प्रचार चाललेला आहे आणि प्रामुख्यानं राणेंचं आव्हान तगडं आहे यावेळेला. निलेश राणेंपेक्षा नारायण राणे कायमच वरचढ आहे. खरं तर नारायण राणे हा एक फॅक्टर कायमच या निवडणुकांमध्ये महत्त्वाचा असतो, पण राणेंची ती जादू जी 90 आणि 90च्या दशकात होती किंवा त्यानंतरच्या काळात सुद्धा आपण पाहिली होती, ते त्यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केल्यानंतर काँग्रेस कधी नव्हे तेव्हा कोकणात काँग्रेसने हातपाय पसरले होते, पण राणेंची ती जादू नष्ट झाली आहे. त्यामुळे राणेंना सुद्धा यावेळेला संघर्ष करावा लागतो. आणि प्रामुख्यानं एक विषय लक्षात घेतला तर उद्धव ठाकरे या निवडणुकीत कायम सक्रिय असायचे, यावेळेला उद्धव ठाकरे या कोकणात फारसे सक्रिय दिसत नाही आहे. त्यांनी अजून एकही सभा घेतलेली नाही आहे, त्यांची सभा होऊ घातलेली आहे, उद्या त्यांची सभा आहे, त्यामुळे त्या सभेनंतर वातावरण तापणार का ते पाहणं महत्त्वाचं असेल. आणि दुसरं म्हणजे राणेंसाठी राज ठाकरे येणार आहेत, गडकरी येणार आहेत, त्यामुळे आता शेवटचा जो पुढचा प्रचाराचा आठवडा असेल तो खरा धमाकेदार असेल आणि त्यानंतर हे वातावरण आपल्याला पाहता येईल. पण निवडणूक कोकणातली यावेळेला खूप सायलेंट आहे, त्यामुळे अंदाज येत नाही. पण आपण जर पर्सेंटेजमध्ये द्यायचं झालं तर दोन्हीकडे 50 अगदी.
बरोबर, पण मतदान व्हायला अजून बराचसा वेळ आहे, त्यामुळं ही शांतता अशीच राहणार की ही वादळापूर्वीची शांतता आहे हे अजूनही स्पष्ट व्हायचंय. जो एक मुद्दा तुम्ही महत्वाचा मांडलात की धनुष्यबाण रत्नागिरी सिंधुदुर्ग या मतदारसंघामध्ये दिसत नाही, ही रेअर गोष्ट आहे शिवसेनेच्या स्थापनेपासून, पण तीच गोष्ट रायगडमध्ये सुद्धा घडतीये, कारण रायगडमध्ये उद्धव ठाकरे यांचा उमेदवार तर आहे पण धनुष्यबाण नाहीये. काय परिस्थिती दिसते श्रीरंग रायगडची?
विनोदने एक मगाशी महत्त्वाचा मुद्दा सांगितला की मुंबई गोवा जो महामार्ग आहे त्याच्या भागात पूर्ण झाला आहे, पण आमच्या भागात अजून तो पूर्ण झालेला नाही आहे.
नाही नाही, माझ्या भागातही फार छान परिस्थिती नाहीये,
तर त्याचा काहीसा फटका या ठिकाणी बसण्याची शक्यता बिलकुल वाटते. विनोदने आणखी एक मुद्दा सांगितला की मतदार सायलेंट आहेत, त्यांच्या मनात नेमकं काय चाललं आहे हे अजून कळू शकलेलं नाही आहेत. मतदार जरी सायलेंट आहेत कोकणामधले, रायगडपासून पार अगदी सिंधुदुर्गापर्यंत, तरी तो विचारी मतदार आहे या ठिकाणचा आणि सजग मतदार आहे. तो अत्यंत विचारपूर्वक मतदान करतो. आपण जर दोन्ही ग्राफिक्स प्लेट परत बघितल्या तर आपल्याला या गोष्टीवरनं सहजपणे दिसून येईल. रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये या लोकसभा मतदारसंघामध्ये जे विजयाचं मार्जिन आहे ते खूप जास्त आहे आणि रायगड मतदारसंघ जो आहे तो जर आपण बघितला तर विजयाचं मार्जिन हे खूप कमी आहे.
खूप कमी आहे.
आता या ठिकाणी सहानुभूती हा फॅक्टर या लोकसभा निवडणुकीमध्ये खूप महत्त्वाचा ठरणार आहे. दोन गट पडलेले आहेत शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये. त्याच्यामध्ये आपण जर रायगडबाबत बोलायचं झालं तर अनंत गीते विरुद्ध सुनील तटकरे ही पुन्हा एकदा लढत होताना दिसते आणि या ठिकाणी सहानुभूतीचा फॅक्टर हा खूप मोठा ठरणार आहे.
सहानुभूतीच्या फॅक्टरसोबतच मुस्लिम किंवा अल्पसंख्याकांची मतं ही खूप निर्णायक ठरणार आहेत, जो मतदार या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर आहे. आणि याच्याच जोडीला आणखी एक फॅक्टर महत्त्वाचा ठरणार आहे, तो म्हणजे मुंबईतनं येणारी कुमक. आपण जर बघितलं तर रायगडपासून सिंधुदुर्गापर्यंत मुंबईत राहणारे कोकणवासी हे निवडणुकीच्या निमित्तानं पुन्हा एकदा सक्रिय होतात. जसे ते गणपतीला जातात, होळीला जातात, आपलं मूळ जे टिकवून आहेत ते मतदानासाठी सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर येताना दिसतात. ज्यांचं मतदान कोकणामध्ये आहे ते हे मतदार मुंबईमधली जी परिस्थिती आहे ती बघून आलेले असतात आणि ही परिस्थिती खूप निर्णायक ठरू शकते रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये. कारण शिवसेना जर म्हणायचं झालं तर उद्धव ठाकरे यांनी कोकणात जरी प्रचार केला नसला तरी ते मुंबई आणि आसपासच्या भागामध्ये ते सभा घेताना आपल्याला पाहायला मिळालेले होते निवडणुकीच्या आधी देखील, आणि आता निवडणुकीच्या निमित्ताने ते राज्यभरात फिरतायत, वेगवेगळ्या ठिकाणी त्यांच्या सभा देखील होत आहेत. तर उद्धव ठाकरे आणि शिवसेना या दोन फॅक्टरवर जो मुंबईतनं येणारा जो मतदार आहे तो खूप निर्णायक भूमिका घेऊ शकतो. कविता.
विनोद, पण एक परिस्थिती आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. फक्त धनुष्यबाण या दोन्ही मतदारसंघांमध्ये नाहीये इतकीच गोष्ट नाहीये, तर धनुष्यबाण विरुद्ध मशाल या सामन्याकडे ज्या राज्याचं लक्ष लागलेलं आहे, अगदी कोकणाचा भाग असलेल्या मुंबईमध्ये 3 लोकसभा मतदारसंघामध्ये ती लढाई आपल्याला पाहायला मिळणार आहे. कोकणात धनुष्यबाण विरुद्ध मशाल ही लढाई टाळण्याचा प्रयत्न झाला, कन्सिडरिंग शिवसेनेचं कोकणातलं बलाबल पाहता.
तसं म्हणता येईल. आणि दुसरा एक आणखी एक महत्त्वाचा, मी या मुद्द्याकडे येतोच, पण एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की महायुतीनं उमेदवार घोषित करायला जो उशीर केला तो सुद्धा नारायण राणेंना नडू शकतो. कारण सुरुवातीच्या काळात किरण सामंत आणि आणखीनही काही इच्छुक होते, पण आपल्याकडे असा मतदारसंघ राहावा हा भाजपचा प्रयत्न होता. भाजपनं या मार्गाने कोकणात आपले हातपाय पसरण्यासाठीची एक वेगळी रणनीती आखल्याचं दिसून येते आणि त्यामुळे हा उशीर झाला. तो उशीर कदाचित थोडासा तो गोंधळ जो आहे तो त्यांच्या मतदारांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये दिसून येऊ शकतो आणि त्याचे परिणाम होऊ शकतात. आणि तू जसं म्हणालीस की मशाल विरुद्ध धनुष्यबाण हा सामना टाळण्याचा प्रयत्न झाला का, आणि तो तसा झालाय, कारण जर थेट लढत झाली असती तर सहानुभूतीचा फायदा कदाचित ठाकरे गटाला मिळेल ही भीती भाजपला होती, म्हणून तसा प्रयत्न केला गेला नाही. कारण धनुष्यबाण विरुद्ध जर मशाल असा सामना झाला असता तर तिथे कदाचित वेगळं गणित दिसू शकलं असतं का, पण जो गोंधळ झाला किरण सामंत यांच्या उमेदवारीच्या बाबतीत तो थोडासा, आणि आता किरण सामंतांनी ज्या पद्धतीनं भूमिका घेतलेली आहे ती भूमिका पाहता किरण सामंत हे थोडेसे या निवडणुकीत अडचणीचे ठरू शकतात. आणि आणखी एक मुद्दा महत्त्वाचा तिथे आहे तो म्हणजे रिफायनरीचा.
रिफायनरीच्या मुद्द्यावर सुद्धा एक मोठं आंदोलन झालं होतं, तिथला मतदार या विरोधात उभा राहिला होता. तो मतदार कसा पद्धतीने रिॲक्ट होतोय रत्नागिरीमध्ये हे पाहणं महत्त्वाचं आहे. पण राजकीय गणितं बदललेली आहेत, पक्षफुटीनंतर ही सगळी निवडणूक होते, त्यामुळे थोडासा मतदार जितका गोंधळला आहे तितका कार्यकर्ता सुद्धा गोंधळल्यासारखा दिसतोय आणि त्यामुळे दोन्ही उमेदवार जे आहेत ते गॅसवर आहेत असं म्हटल्यास आश्चर्य वाटू नये. कविता.
श्रीरंग, रायगडच्यासाठी एक महत्वाची बाब म्हणजे सुनील तटकरे पुन्हा एकदा तिसऱ्यांदा या निवडणुकीसाठी उभे आहेत, पण यावेळेस परिस्थिती बदललेली आहे दोन तीन अर्थांनी. एक, शेकापाची साथ गेल्या वेळेस 2019ला सुनील तटकरेंना मिळाली होती, शेतकरी कामगार पक्ष यावेळेस सुनील तटकरेंसाठी काम करणार नाहीये. दुसरा महत्वाचा मुद्दा जो मगाशी तुम्ही उपस्थित केलात की सुनील तटकरे यांचा बालेकिल्ला मानला जाणारा माणगावचा जो भाग असेल किंवा माणगाव श्रीवर्धन हा सगळा परिसर, यामध्ये मुस्लिम बहुल पॉप्युलेशन आहे, लोकसंख्या आहे, जी कदाचित ते भाजपसोबत गेल्यामुळं त्यांना मतदान न करण्याची शक्यता व्यक्त होतीये, चर्चा होत आहे. या दोनही मुद्द्यांसह भरत गोगावले सारखे नेते असतील ज्यांची थोडीशी नाराजी आपल्याला कायम दिसली असेल, एकत्रितपणे विचार केला तर या सगळ्या मुद्द्यांचा तटकरेंना फटका बसू शकतो?
तटकरेंना फटका बसू शकतो हे मुद्दे आहेच. याशिवाय आपण एक गोष्ट विसरतोय किंवा गेल्या काही दिवसात एवढा प्रचार झालेला, एवढी राजकीय धुळवड आपल्याला बघायला मिळते. अगदी काही दिवसांपूर्वी भास्कर जाधव आणि निलेश राणे यांच्यात एक संघर्ष पेटलेला होता.
हम्म हम्म हम्म
गुहागरपर्यंत त्याचं लोण पसरलेलं, खरं चिपळूण आणि गुहागर या भागातलं ते लोण होतं, मात्र ते रायगडपर्यंत त्याचे परिणाम आपल्याला बघायला मिळालेले होते. या दोघांमध्ये प्रचंड मोठं शाब्दिक युद्ध रंगलेलं होतं आणि खालच्या पातळीवरची टीका देखील बघायला मिळालेली होती. याचे परिणाम देखील आपल्याला रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये पाहायला मिळू शकतात. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, अल्पसंख्याकांचा कल कोणाच्या दिशेने जातो हे बघणं गरजेचं आहे. महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष शिवसेना उबाठा हे तीन पक्ष एकत्र आलेले आहेत आणि जो पारंपरिक अल्पसंख्याक मतदारसंघ आपल्याकडे काबीज करणारे पक्ष हे शिवसेनेच्या उबाठा यांच्यासोबत आहेत, त्यामुळे त्यांना त्याचा फायदा होण्याची दाट शक्यता आहे. सुनील तटकरे यांचा जर गेल्या वेळचा विजय बघितला, जे मी मगाशी सांगत होतो टक्केवारी आणि आकडेवारी बघितली तर तो काहीसा निसटत्या स्वरूपाचा होता.
हम्म
अनंत गीते यांच्याबद्दल काहीशी नाराजी होती, मात्र आता ती नाराजी सुनील तटकरे यांच्या विरोधात असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि अनंत गीते यांना एक त्याचा फायदा मिळण्याची दाट शक्यता या ठिकाणी बघायला मिळते. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, बारसू रिफायनरीचा जसा विनोदने उल्लेख केला, प्रकल्प हवा की नको, विकास हवा की नको असा देखील या ठिकाणी प्रचार केला जातोय. विकास हवा असं म्हणणारे एका बाजूला आहेत, विकास नको असं म्हणणारे एका बाजूला आहेत.
आता या दोघांमधली कोणाची संख्या जास्त आहे हे आत्ता ठरवणं कठीण आहे. मात्र जसं मी मगाशी सांगितलं की या ठिकाणचा मतदार हा सुजाण आहे आणि तो विचार करून मतदान करतो. तो जेव्हा मतदान करेल, 4 जूनला जेव्हा निकाल स्पष्ट होईल तेव्हा या गोष्टींची सगळ्यांची आपल्याला उत्तरं मिळणं सोपं होईल. मात्र तूर्तास तरी आत्ता जे चित्र दिसतंय, अल्पसंख्याकांची मतं या ठिकाणी निर्णायक ठरू शकतात आणि त्याचा फायदा कदाचित अनंत गीते यांना होऊ शकतो.
आणि या दोनही मतदारसंघांचा विनोद विचार करता आपल्याला काय, आपण ढोबळ मनाने असं मानतो की 6 लोक विधानसभा मतदारसंघांपैकी अमुक यांच्याकडे आहेत, अमुक त्यांच्याकडे, जसं तू मगाशी रत्नागिरी सिंधुदुर्गचं म्हणतानाही म्हणाला होता. राजन साळवींची आपण परिस्थिती पाहिली किंवा किरण सामंत यांनी जी भूमिका घेतलेली आहे त्यामुळे उदय सामंत यांची आपण परिस्थिती पाहिली, भरत गोगावलेंची परिस्थिती आपण पाहिली. तर आपल्याला जरी वाटत असलं की हे एका विशिष्ट पक्षाची मतं आहेत, नेते आहेत जे त्या मतदारसंघामध्ये काम करतील, खरंच ग्राउंड लेवलवर तसं दिसेल का?
अगदी हा मुद्दा आहे की नेते जरी एकमेकांनी त्यांनी समीकरणं बदलली असतील, राजकीय समीकरणं, आणि त्यांनी बाजू बदलल्या असल्या तरी सुद्धा कार्यकर्त्यांमध्ये तो गोंधळ नक्कीच आहे. कारण कार्यकर्ते आता जसं तू म्हणालीस की किरण सामंत बंधू या दोघांमध्येच एक सुप्त संघर्ष आहे आणि त्या संघर्षापोटी ही उमेदवारी कापली गेली आहे का असा समज उदय सामंत समर्थकांचा आहे. त्यामुळे आज जर एक घटना जी पुरेशी बोलकी म्हणावी लागेल, उदय सामंतांचं जे कार्यालय आहे त्याच्यावरचा बोर्ड काढून आता किरण सामंतांनी भैया उर्फ किरण सामंत यांचं संपर्क कार्यालय असा बोर्ड लावला आहे. हे पुरेसं स्पष्ट आहे की दोन भावांमध्ये संघर्ष आहे आणि त्याचे परिणाम यात नारायण राणेंना भोगावे लागू शकतात. दुसरं म्हणजे राणेंचा मतदारसंघ कुठला होल्ड असलेला देवगड, जिथे नितेश राणे स्वतः आमदार आहेत, पण हा एकेकाळी भाजपचा बालेकिल्ला होता. तिथून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची पार्श्वभूमी असलेला उमेदवार सातत्यानं निवडून येत होता, त्यामुळे भाजपची मतं राणेंना कन्व्हर्ट होतील. पण राणेंचा स्वतःचा स्ट्रॉंगहोल्ड असलेला जो कुडाळ मतदारसंघ आहे तो आता बऱ्यापैकी वैभव नाईकांनी काबीज केलेला आहे आणि त्यात सातत्यानं खासदार विनायक राऊतांनी सातत्यानं गेल्या 10 वर्षात जर म्हटलं, कारण विनायक राऊतांना स्वतःच्या राजकीय ताकदीची पूर्ण कल्पना आहे, आपल्याकडे करिझमॅटिक अशी पर्सनॅलिटी नाही आहे किंवा आपल्याकडे एक असं एक त्याला ज्याला वक्तृत्व म्हणतो ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्यांचं जे असतं तसं नाही आहे. त्यामुळे विनायक राऊतांनी सुरुवातीपासूनच कामावर भर दिला होता आणि त्यांनी कामापेक्षा लोकसंपर्कावर अधिक भर दिला. आज विनायक राऊत जर तू बघशील तर त्या मतदारसंघामध्ये कुणाचं लग्न असेल, कुणाच्या घरी पूजा असेल, कोणाच्या घरी सण समारंभ असेल तर तिथे सातत्यानं जातात. आत्तासुद्धा त्यांनी जी स्ट्रॅटेजी अवलंबलेली आहे ती खळा बैठकीची, म्हणजे कोकणात तुला माहिती असेल की एक खळं असतं, अंगणाला खळं म्हणतात, तर त्या अंगणामध्ये बैठका घेतल्या जातात, वाडीवाडीत वस्त्या वस्त्यांवर जाऊन ते तशा बैठकांवर भर देत आहेत आणि लोकसंपर्क थेट करण्यावर त्यांचा भर आहे. कदाचित त्याचा फायदा त्यांना होऊ शकेल. वेअरॅज नारायण राणे यांनी सुद्धा प्रचाराचा धुरळा उडवून दिला, मात्र नारायण राणेंकडे एक जबरदस्त ताकद आहे, कार्यकर्त्यांची एक मोठी फौज आहे, भाजपची यंत्रणा पूर्ण त्यांच्यासाठी कामाला लागली आहे, त्यामुळे चमत्कार नारायण राणे करू शकतात. 10 वर्ष विनायक राऊतांकडे जो मतदारसंघ आहे तो नारायण राणे पुन्हा खेचून तो भाजपकडे आणू शकतात. एक मोठा उलटफेर घडू शकतो.
रायगडचा मतदारसंघाचा विचार केला तर बऱ्याच प्रमाणामध्ये इन्कमिंग आपल्याकडे करून घेण्याचा भाजपनं प्रयत्न केला होता या मतदारसंघामध्ये, काही प्रमाणात यश आलं सुद्धा, पण त्याचा मोठा फायदा होताना दिसत नाहीये महायुतीला.
बिलकुल त्याचा फायदा होताना दिसत नाहीये, कारण सुनील तटकरे त्या ठिकाणी उमेदवार आहेत, त्यांनी देखील पूर्ण जोर लावलेला आपल्याला पाहायला मिळतोय आणि भाजपने प्रयत्न भरपूर केले, मात्र त्या ठिकाणी आपला उमेदवार नाही तर आपण त्यांना का मदत करावी असा एक मतप्रवाह तिथल्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. आपण मदत करू पण काठावर राहून मदत करू, जेवढं शक्य होईल तेवढं करू, पूर्ण ताकदीनं उतरण्याची जी भूमिका असते नेहमी तशी या ठिकाणी घेतलेली आपल्याला पाहायला मिळत नाही. याचा कदाचित एक कारण असं असू शकतं, सुनील तटकरे यांच्या कार्यपद्धतीवर उपस्थित केलं जाणारं चिन्ह, ते आपलं काम करत नाहीत, आपल्याला निधी मिळत नाही असा सातत्यानं एक आरोप केला जात होता. रायगडचं राजकारण जर म्हटलं तर सुनील तटकरे यांचं तिथे कायम वर्चस्व राहिलेलं आहे, कुटुंबात सगळी पदं राहिलेली आहेत आणि आपली कामं होतील की नाही याची शाश्वती बाकीच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना नसते.
कुटुंबात सगळी पदं.
जो अजित पवारांबद्दल इतर पक्षांचा आरोप असतो की ते आम्हाला निधी देत नाही, तीच कार्यपद्धती सुनील तटकरे हे रायगडमध्ये अवलंबताना दिसतात. सगळ्या गोष्टी आपल्या घरात आणि आपल्या पक्षालाच मिळाल्या पाहिजेत असा त्यांच्यावर नेहमी आरोप केला जातो विरोधकांकडून खास करून. त्यामुळे भाजपने कितीही इन्कमिंग करून घेण्याचा प्रयत्न केला तरी सुनील तटकरेंच्या मदतीला ते किती येतील हे आत्ता सांगणं खूप अवघड आहे. दुसरी गोष्ट आणखी एक महत्त्वाची या ठिकाणी निर्णायक ठरू शकते ती म्हणजे जसं राजन साळवींचा उल्लेख केला, राजन साळवी आणि जे लोकप्रतिनिधी आहेत शिवसेना उबाठा गटाचे त्यांच्या विरोधात जी कारवाई केली जाते किंवा त्या कारवाईला ज्या पद्धतीनं विरोध शिवसेना उबाठा गटाकडनं केला जातोय की ही कारवाई जी आहे ती एकतर्फी आहे आणि दबावाचं राजकारण करण्याचा प्रयत्न केला जातो, त्याचे देखील नकारात्मक परिणाम या दोन्ही लोकसभा मतदारसंघांवर होताना दिसत आहेत.
विनोद, रवींद्र चव्हाण हा फॅक्टर किती इथे महत्वाचा ठरू शकतो?
रवींद्र चव्हाण यांचा एक वेगळी बाजू जर सांगायची झाली तर रवींद्र चव्हाण एक त्यांची कार्यपद्धती खूप सायलेंट आहे, म्हणजे ते खूप असे लाईमलाईटमध्ये नसतात. रवींद्र चव्हाण हे सिंधुदुर्गातलं त्यांचं पेंडूर हे गाव, पेंडूर गावाचं वैशिष्ट्य म्हणजे तिथून 3 आमदार आहेत, त्यामुळे त्या गावकऱ्यांना राजकारण्यांचं फारसं अप्रूप नसावं. एकाच गावातनं आशिष शेलार, पराग अळवणी आणि रवींद्र चव्हाण हे 3 आमदार त्या गावातनं येतात. सिंधुदुर्ग हा त्यांचा तसा म्हणायला गेला तर बालेकिल्ला असं म्हणता येणार नाही, पण त्यांचा बऱ्यापैकी कनेक्ट आहे आणि साधारण ज्या त्यांनी आमदार झाल्यानंतर तिथला कनेक्ट वाढवला आहे आणि प्रामुख्यानं मुंबई गोवा महामार्गात हा चेहरा सातत्यानं लोकांच्या समोर येत होता आणि त्यांनी ज्या पद्धतीनं त्या रस्त्यावर त्यांनी पाहणी फेऱ्या काढल्या होत्या आणि त्याच्यामुळे एक सातत्यानं त्यांचा चेहरा समोर आला होता. आणि रवींद्र चव्हाण हे फडणवीसांच्या अतिशय जवळचे निकटवर्तीय मानले जातात आणि खूप कमी बोलून कमी ठिकाणी लाईमलाईटमध्ये येऊन काम करण्याची त्यांची पद्धती आहे, जी भाजपला सुसंगत अशी पद्धती आहे. आणि रवींद्र चव्हाणांचं एक वैशिष्ट्य म्हणजे त्यांचं कुणाशीही त्या कोकणात वैर नाही आहे, राजकीय वैर त्यांनी कुणाशीही ठेवलेलं नाही आहे. म्हणजे इकडे केसरकर राणे हा वाद एकेकाळी पेटला होता, आता जरी ते एकत्र असले तरी, किंवा वैभव नाईक आणि राणे हा वाद तर सर्वश्रुत आहे. राजन साळवी यांच्यावरच्या कारवाईनंतर तशा सगळ्या गोष्टी आहेत, पण या सगळ्यांशी रवींद्र चव्हाणांचं सख्य आहे.
करेक्ट.
रवींद्र चव्हाण हा असा एक सिमेंटिंग फोर्स असू शकतो राणेंच्या विजयामध्ये, जो पडद्यामागे राहून बऱ्यापैकी काम करून राणेंना एक सायझेबल लीड मिळवून देऊ शकतो. त्यामुळे तू म्हणतेस त्याप्रमाणे रवींद्र चव्हाण हा एक एक्स फॅक्टर या निवडणुकीतला असू शकतो.
आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेससाठी ही निवडणूक महत्त्वाची असू शकते रायगड लोकसभा मतदारसंघातली विशेषतः, कारण राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं जे उमेदवार दिलेले आहेत त्यापैकी दोन उमेदवार आहेत जे त्यांचे स्वतःचे उमेदवार आहेत असं म्हणता येईल. एक उमेदवार बारामतीमध्ये आणि दुसरा उमेदवार रायगडमध्ये आहे. त्यामुळे मोठ्या अपेक्षा आहेत राष्ट्रवादी काँग्रेसला रायगड लोकसभा मतदारसंघातून. अर्थातच मतदार कुणाला कौल देतात यावर निर्णय ठरणार आहे या दोनही मतदारसंघांमध्ये काय होतं. पण एक वैशिष्ट्य मात्र या निवडणुकीमध्ये 2024च्या लोकसभा निवडणुकींचं महाराष्ट्राच्या इतिहासात नक्की लिहिलं जाणार आहे, ज्याचा उल्लेख या चर्चेमध्ये झाला ते म्हणजे रायगडमधल्या दोनही मतदारसंघांमध्ये यावेळेस शिवसेनेचा धनुष्यबाण नसणार आहे. त्यामुळे हा धनुष्यबाण नसताना ही निवडणूक नेमकी कशी होते, दोनही मतदारसंघामध्ये मतदार राजा कौल कुणाला देतो याकडे आपल्या सगळ्यांचं लक्ष असेलच. माझे दोन्ही सहकारी रत्नागिरी सिंधुदुर्गमधनं आणि रायगडमधनं सुद्धा माझ्यासोबत या चर्चेमध्ये सहभागी झाले. Thank you very much.